गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत पावणे चार. अं, आपण आहे घराच्या इथं, एक कडे सी एन जी खाली बसलोय बघा. आपण आहे घराच्या इथं आणि आता इथनं आपण अं, निघतोय. बघूया आपली सुरुवात कोण करते. सॅटर्डे संडे म्हणून आपण थांबलो होतो की राईड पडन का नाही पडन. आपण जात नाही कधी, सुट्टी घेतो. आणि नेमकं आपल्याला आपण पिंपळे सौदागर ब्रिज तिथं थांबलो आणि एक अर्धा किलोमीटरपासून आपल्याला एअरपोर्टची राईड आली, मुंबई एअरपोर्ट एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटर आपण एक्सेप्ट केली, रिझर्वेशन ट्रिप होती. सो म्हणलं बघूया, विचार करू. आणि त्यात नेमकं मी आज काय मूड झाला काय माहिती, व्हाईट शर्ट घातला, म्हणजे एअरपोर्टला व्हाईट शर्ट लागतो तिथं. तर अं, घेतली मी, विचार केला म्हणलं सॅटर्डे संडे पडून जाईन आणि सकाळ सकाळी म्हणलं पाचला म्हणल्यावर काय दोन तीन तासामध्ये जरी म्हणलं तरी आठ साडेआठपर्यंत पोहोचल. तिकडनं गॅस भरून मग निघता येईल, बघता येईल, कारण सॅटर्डे संडेला पडून जाईल तिकडनं रिटर्नची. तर बरेच दिवसानंतर, बरेच महिन्यानंतर मी आता मुंबईला जाईल एअरपोर्टला, कारण अं, मध्ये एक दोन वेळा गेलोय मी, दोनच वेळा गेलोय. तर ठीक आहे, कस्टमरचं आलोय बिल्डिंगपाशी, फ्लॅट आतमध्ये आलोय, गेटपाशी मेसेज पण आला येतोय म्हणून. तर अं, बघूया आता पाच वाजताची ट्रिप आहे, पंधरा मिनिटे आणखी. तर वेट टाईम भेटेल आपल्याला थोडंसं. चार एक्कावन्नचं टायमिंग दिलं आहे, कस्टमरचा मेसेज आला आता की पाच वाजता आपण सुरुवात करूया, हरकत. नंतर एक आली होती विमाननगरची रॅपिडोकडनं आणि एक वाकडेवाडीची आली ती दोनशे दहाची. ती मला मुंबईला जायला नकोच वाटतं, पण म्हणलं चला बरेच दिवस झाले आपण गेलो नाहीये. आणि सकाळ सकाळी म्हणल्यावर जास्त ट्रॅफिक पण नाही आणि काय विषय पण नाही, निवांत जाता येईल, निवांत येता येईल. तर अं, बघूया किती वेळ लागतोय. वेळ काय, वेळ तीन तास लागेल आपल्याला, एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे. आणि अं, बघू, थोडंसं वेगळं वाटतंय पण ठीक आहे, हरकत नाही. अशा ट्रिप पण केल्या पाहिजे आणि मॉर्निंगला म्हणल्यावर काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे मी एक्सेप्ट केले. लकीली मी आज व्हाईट शर्ट पण घातलाय, नाहीतर मग आपल्याला एक वाय येताना तिकडं जाताना टोल नाक्याला अडवतात कधी कधी, व्हाईट शर्ट वगैरे नाही घातलं तर म्हणजे. सो बघूया कसं जातोय आपला दिवस, करतो अपडेट. आलोय आपण मुंबई टर्मिनलला टी टूला. तर अं, आपण कधी आलो नाही इथं, विचारून घेतलं, एकदा आलोय बहुतेक इथंच. तर अं, इथनं पिकअप आलो नाहीये, जसं आपल्या इथनं एअरपोर्टपासून पिकअप आलो नाही, पार्किंगला जावं लागतं, तसं इथं पण आहे. तर अं, एकवीसशे शहात्तर रुपये कस्टमरचं बिल झालं, तर तीनशे वीस रुपये आपल्याला टोल लागलाय. आणि गॅस आपण भरला होता, त्यामुळे अर्धे टाकी आणि दोन काड्या सी एन जी आहे आपल्याकडं. तर अं, इथनं आता आपण बाहेर पडू आणि बघूया तिथनं आपल्याला सी एन जी कुठं भेटतोय. सी एन जी भरून घेऊ आणि गो टू ऑप्शन सगळ्या ॲपमध्ये सुरू करून देऊ. तर बघूया आपल्याला इथनं आता बाहेर कोण काढतंय. आता खरी मजा सुरू होणार आहे. आणि टोटल बिल झालंय तीन हजार दोन हजार चारशे शहाण्णव, समजा अडीच हजार झाले. एकोणीसशे एकवीस रुपये आपल्याला दिलेत, एकोणीसशे. तर व्यवस्थित रक्कम भेटली एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटरला, समजा दीडशे किलोमीटरला एकोणीसशे एकवीस रुपये. तर बघू आता इथनं कुठं जाता येईल. बाहेर सोडलं तर ऐंशी एक कॅब दिसतात तिथं पुढं इंटरसिटीच्या, पण आता एअरपोर्टपासनं इंटरसिटी आपल्याला तिथं पडलच अशी नाही ना पुण्याची. तर इथं आधी सी एन जी भरून घेऊ, म्हणजे टेन्शन नाही राहणार. <clears throat> बघूया जरा आज जरा एक्सप्लोरच करता येईल इथलं. तर इथनं चारशे मीटरवरच पंप होता, तर चहा पिला इथं आणि सी एन जी भरून घेऊ आणि परत एअरपोर्टच्या लाईनीला कोणाला तरी विचारू आपण इथं कसं असते एंट्री एक्झिट, एंट्रीचे परत पैसे घेतात का ते आपल्याला माहिती नाही ना. इथं आलो होतो, प्रायव्हेट आलो होतो, सो ती त्यांनी दिले होते पैसे अडीचशे रुपये. तर हे मला विचारून घ्यायला लागले इथं कोणाला तरी. तर ठीक आहे, गॅस भरू आणि बघू पुढं पुढं जातोय. तर आपण सी एन जी भरायला उभं राहिलो होतो रांगेमध्ये, दहा पंधरा कॅब होत्या पुढं. आणि तेवढ्यात आपल्याला Talegaon P C M C असं आलं, सोळाशे काहीतरी. पटकन एक्सेप्ट केली आणि बघितलं तर दीड किलोमीटर लांब होतं कस्टमर. तर सी एन जी अर्धे टाकी आणि दोन काड्या सी एन जी होता आपल्याकडं, आणि पेट्रोल दोन तीन काड्या पेट्रोल होतं. तर म्हणलं चला बघू जेवढं जाईल तेवढं पुढं बघू, नंतर पेट्रोलवर नेता येईल. तर आपण तसंच गेलो, सी रांगेतनं बाहेर पडलो आणि गेलो कस्टमरच्या लोकेशनला. कस्टमर उभेच होते रोडला. तर घाटकोपरच्या इथनं कुठंतरी आपण घेतलं त्यांना. तर ट्राफिक म्हणजे खंडाळा लोणावळ्या घाटामध्ये खंडाळापर्यंत एवढं जाम होतं, एकोणतीस मिनिटाचा जाम आहे. मी स्क्रीनशॉट काढलाय, मी फोटो टाकून देईल इथं. आणि एक एक साईडचा त्यांनी हायवे बंद केला होता, म्हणजे मुंबईकडनं सॉरी पुण्याकडनं मुंबईकडं जे येतो खंडाळा जिथं लागतो त्याच्या जवळपास सहा ते सात किलोमीटर लोक असे लिटरली गाड्याच्या बाहेर येऊन उभे होते. आणि तिथनं बंद करून इकडनं डायव्हर्जन करून बाहेर काढलं होतं. म्हणजे आमच्या साईडनं मुंबईकडनं पुण्याच्या साईडला जवळपास एकतीस मिनिटं ट्रॅफिकमध्ये अडकलो नाही, पण असं टुकटुक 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 एकतीस मिनिटं लागलं तिथं घाट उतरायला. आणि इकडनं जाताना आता तर खूप जाम आहे. आणि नशीब काय बुद्धी सुचली मला, आज मी मुंबईची ट्रिप घेतली आणि काय नशीब त्याच्यामध्ये मी व्हाईट शर्ट घातला, कारण एअरपोर्टला किंवा तिकडं मुंबईमध्ये कॅब व्हाईट शर्ट वगैरे पकडतात. तर ठीक आहे, घेतलं कस्टमरला, सी एन जी काय भरला नाही. जाताना पण नॉनस्टॉप कुठंच थांबलो नाही. जाताना फक्त एक वॉशरूमच्या साठी दोन मिनटं फक्त गाडी साईडला घेतली होती. येताना तर ते पण नाही, डायरेक्ट एक लेडीज आणि जेंट्स होते ऑफिसवाले I I T. तर डायरेक्ट आलोय आपण रावेत, जिथनं एक्सप्रेस संपतो आणि रावेतला उतरतो तिथनं आपण लगेचच अर्धा किलोमीटर आत येऊन वळून सोसायटीच्या बाहेर कस्टमरला सोडले आणि इथं म्हणलं व्हिडिओ काढून घेऊ. नंतर पुढं आता दोन गाड्या त्याच्यामध्ये आपल्याकडं गॅस आहे, दोन गाड्या पेट्रोल आहे. तर जाईल गाडी आरामशीर घरी. बघतो गोटू टाकतो, पडली राईट ठीक नाही मी निघतोय. तर टाईम झालाय बघा अकरा वाजून पंचेचाळीस. गाडी चालली two eighty five two eighty five point six म्हणजे एटी सिक्स, दोनशे शहाऐंशी किलोमीटर गाडी चालली आहे. आणि फस चौतीसशे सत्तर रुपयाचं काम आपलं झालंय. तीन हजार चारशे सत्तर रुपयाचं काम पावणे बारा वाजताच, पावणे चारला निघलोय आपण घरातनं. पाच वाजता राईड आपण घेतली आणि पावणे आठला आपण तिथं होतो मुंबईला आणि एअरपोर्टला टर्मिनल टूला. तिथं एक पंधरा वीस मिनटं गेले, तिथनं लगेच राईड पडली आणि येताना जरा ट्रॅफिक लागल्यामुळे तीन तास या राईडला लागले आपल्याला. एकशे सत्तावीस किलोमीटरची ही राईड होती, जातानीची होती एकशे चव्वेचाळीस. मी दोन्ही ट्रिपचे स्क्रीनशॉट टाकून देईल. आज आपलं काम गो इंटरसिटीच झालेलं आहे, intercity both. First Mumbai sorry पुण्यापासनं एअरपोर्टपासनं एअरपोर्टपर्यंत आणि तिथनंच समजा रावेतपर्यंत, पुणे मुंबई पुणे असं आपण आज काम केलंय. तर ठीक आहे, बघूया इथं काहीतरी खातो किंवा काहीतरी घेतो, कारण भूक पण लागली, नाश्ता नाही काय नाही. डायरेक्ट सकाळी चहा टोस्ट खाल्ले होते तेच साडेतीन वाजता, आता वाजलेत साडे अकरा, पावणे बारा समजा. तर ठीक आहे, बघूया काय घेतली राईट तर अपडेट करतो, नाही तर मग डायरेक्ट उद्या भेटू.